नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण GMC भरती संबंधित एकदम महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत आणि या प्रश्नाचं पूर्ण PDF जवळपास 200 ते 300 प्रश्न हे आहे आणि व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. हेच प्रश्न तुमच्या एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहे आणि तुमच्या एक्झामला हे प्रश्न राहील म्हणजे राहील. ठीक आहे, तर हे प्रश्न बघणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर याचं PDF तुम्हाला आपलं शिक्षा मंत्र ॲप आहे त्यावर मिळून जाईल. त्याचबरोबर याचे IMP mock test जे एक्झाम ओरिएंटेड एक्झाममध्ये येईल असेच प्रश्न तुम्हाला तिथे मिळेल. ठीक आहे, तर 10 मॉक टेस्टसुद्धा अवेलेबल करून दिले आहे. प्रॅक्टिस टेस्ट एक्झॅक्टली तुमची ज्या प्रकारे पेपर पॅटर्न आहे त्याच प्रकारे त्याच सिलेबसवर आधारित 10 मॉक टेस्ट मी अवेलेबल करून दिले आहे. ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल, ॲप डाउनलोड करा, तिथून ते सर्व मिळून जाईल आणि हे PDFसुद्धा फ्रीमध्ये अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे आजचा, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कापसाचे क्षेत्र, सर्वात जास्त कापूस कुठे होतो, कोणत्या भागामध्ये, कोणत्या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त कापसाचं उत्पादन होतं असं विचारलेलं आहे. ठीक आहे, तर याचं पहिलं बघा ऑप्शन आहे मराठवाडा, दुसरा आहे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण. आता हे महाराष्ट्राचे क्षेत्र झाले वेगवेगळे. ठीक आहे, तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 विदर्भ. विदर्भामध्ये सर्वात जास्ती कापसाचं उत्पादन होत असतं मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. हे जे काही प्रश्न मी करून घेत आहे हे एक्झाममध्ये रिपीटदा झालेले आहे आणि GMCमध्ये जे गट डचं आहे, गट डची पोस्ट आहे तिथे जास्त प्रमाणात पेपर जो आहे माध्यमिक चालंत परीक्षा म्हणजेच 10वीचं काठिण्य पातळी राहणार आहे. त्यामुळे जास्त हार्ड लेवलचं न करता तुम्ही जे इझी आहे, जे मी प्रश्न आणलेले आहे, ॲनालिसिस करून आणलेले आहे, हेच प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येईल. ठीक आहे, त्यानंतर बघा सेकंड नंबरचा प्रश्न बघूया. सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहे? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा गट ड पात्रतेनुसार व्यवस्थित हा प्रश्न बघा, हा अशा प्रकारचे प्रश्न विचारला जाईल. बरं, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहे तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तर इथं ऑप्शनमध्ये बघा काय दिलेलं आहे, 30 दिलेलं आहे, 31 दिलं आहे, 38 दिले आहे, 35 दिलेलं आहे, पण यामध्ये एकही नाही आहे. याचं योग्य आन्सर आहे 36. 36 जिल्हे सध्या 2023मध्ये आपण बोलतोय, सध्या जे आहे महाराष्ट्रात 36 जिल्हे आहे. ठीक आहे, ओके, नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? महाराष्ट्रामध्ये कोणते पीक सर्वात जास्त होते असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर काय आहे मित्रांनो? तर याचं योग्य आन्सर आहे ज्वारी. ज्वारी हे महाराष्ट्रात सर्वात जास्त होणारं पीक आहे. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रात कोणतं पीक सर्वात जास्त होते तर ज्वारी. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जाईल. नेक्स्ट प्रश्न बघूया.
महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा, ठीक आहे, तर हा महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो हे खूप सोपं आहे आणि याचं योग्य आन्सर आहे नाशिक. नाशिकमध्ये कुंभमेळा जो आहे तो भरत असतो मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा मित्रांनो, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये राहू शकतो. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त साखर कारखाने आहे अहमदनगर. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 इथे राईट आहे. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? ठीक आहे, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 गोंदिया. गोंदियामध्ये नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूया. राष्ट्रीय उद्यान संबंधी जर प्रश्न आला तर मी सर्व राष्ट्रीय उद्यान, महाराष्ट्रातले सर्वच राष्ट्रीय उद्यान स्पेशली त्याचं PDF आपल्या ॲपवर अवेलेबल करून देईन. शिक्षा मंत्रा जे ॲप आपलं ॲप आहे त्यावर याचं एक स्पेशल PDF आणि याच्यावर एक व्हिडिओ लेक्चरसुद्धा मी तिथे कव्हर करून देईन मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा सातव्या नंबरचा जो प्रश्न आहे त्यामध्ये काय म्हटलं गेलेलं आहे तर महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचं योग्य आन्सर काय आहे? महाराष्ट्रातील सर्वात जास्त जंगल क्षेत्र जर सांगायचं झालं तर गडचिरोली. महाराष्ट्रात सर्वात जास्त जंगल क्षेत्र कुठे आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामध्येच सर्वात जास्त जंगल क्षेत्र आहे मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं धरण कोणतं म्हटलं गेलेलं आहे? ठीक आहे, तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण जर सांगायचं झालं तर याचं योग्य आन्सर आहे जायकवाडी. जायकवाडी. ठीक आहे, हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण आहे मित्रांनो. ठीक आहे.